काय सांगाल, आपल्या परिसरामधून समृद्धी महामार्ग गेलेला आहे, काय वाटतं आपल्याला याबद्दल?
समृद्धी महामार्ग हा पळशीला दोन ठिकाणी वाहून गेला. पळशी मूळ गाव एका बाजूला आणि पळशीची नवीन वस्ती एका बाजूला. आता त्यामध्ये जोडणारा जो सरकारी मूळ रस्ता होता तो सरकारी रस्त्याला एक छोटस एक 10 फुटाच्या नालीच्या स्वरूपात केलं आणि त्याच्यामुळे तो रस्ता पॅक झाल्यामुळं दुसऱ्या वस्तीत यायला बाकी शेतकऱ्यांना भयंकर अडचणी तयार झाल्या. त्याच्यामुळं शेतकऱ्यांचा रस्ता जो सर्व्हिस रोड तात्पुरता म्हणजे इथून तांड्यापर्यंत केलेला आहे, पण शेतकऱ्यांना त्याच्यावर एंट्री न दिल्यामुळं शेतकरी मात्र अडचणीत त्या रस्त्यामुळे आहे. आणि म्हणून शेतकऱ्याला प्रत्येक गटामध्ये जायला तो रस्ता ओपन जर करून दिला तर मग शेतकऱ्याचा या ठिकाणी समृद्धीचा फायदा होईल असं आपल्याला म्हणता येईल.
शासनाने काय करावं मग त्यासाठी?
शासनानं जो समृद्धी महामार्गाला लागून समृद्धीच्या हद्दीमध्येच जो सर्व्हिस रोड केलेला आहे त्याच्यावरून शेतकऱ्यांना एंट्री ही विना मोबदला सहज दिली पाहिजे.
किंवा इतर ठिकाणी जर असे रस्ते बनत असेल, रोड बनत असेल तर त्यांनी काय करायला पाहिजे, म्हणजे पूर्ववत समजा?
नाही, जिथेही असे नवीन मार्ग जर बनत असतील तर त्या आता एखादा हायवे जर दुसऱ्या रिंग रोड जर शहराजवळून जर गेले तर ते डायरेक्ट ओपन असतात, त्याच्यामुळे हॉटेल्स इतर दुकान टाकता येतात. पण समृद्धी महामार्ग हा जमिनीपासून 20-25 फूट उंचीवर आहे, त्याच्यावर कोणाला एंट्री नाही, त्याच्यामुळे त्याचा प्रत्यक्ष लाभ शेतकऱ्याला होत नाही. पण जर अशा रोड मोठ्या रस्ते जर सर्व्हिस रोड जर आपण केले आणि त्याचा जर प्रत्यक्ष त्या बाजू शेतकऱ्यांना जर लाभ मिळाला तर हा समृद्धी याचं नाव खऱ्या अर्थानं सार्थ होईल असं मला वाटतं.
सध्या काय अडचणी येतात?
सध्या अडचणी एवढ्याच आहे समृद्धी महामार्गावर की शेतकऱ्यांना दुतर्फा आपल्या आपल्या शेतात जायला अडचणी आहेत.
फायदा काय होतो?
फायदा आहे की बाजारपेठ लवकर उपलब्ध होते, मुंबई सारखी नागपूर सारखी लगेच आपण सावंगीवर आम्ही त्या कॅरिडॉर पॉईंटला जाऊन आणि मोठे मोठे शहर गाठू शकतो. बाजारपेठ उपलब्ध झाली, समृद्धी महामार्ग चांगला झाला, त्याबद्दल काही दुमत नाहीये. परंतु आता सध्या तेव्हा शासनाने सांगितलं होतं की जेव्हा समृद्धी महामार्ग अस्तित्वात येईल तेव्हा समृद्धी महामार्गाच्या दोन्ही बाजूला 2 किलोमीटर पर्यंत आम्ही येलो झोन तयार करू, म्हणजे आजूबाजूला वसाहती तयार होतील. परंतु अजून येलो झोन तर झालाच नाही. शिवाय ज्यांना गावाच्या बाजूला 500 मीटरच्या आत ज्यांच्या जमिनी ज्यांना 44 करायचे आहे, नवीन वसाहत तयार करायची, त्यांना त्या समृद्धी महामार्गाच्या सर्व्हिस रोड एंट्री होत नाही, मग ते वसाहती करायच्या कशा असा प्रश्न तयार झालेला आहे.
काय नाव आपलं?
ज्ञानेश्वर पळसकर, पळशी.
काय सांगाल, आपल्या परिसरामधून शेतामधून समृद्धी महामार्ग गेलेला आहे, काय वाटतं या महामार्गाबद्दल आपल्याला?
नमस्कार, मी रामेश्वर पळसकर, पळशी शहर. समृद्धी आमच्या गावाला लागून गेलेला आहे. त्याचा फायदा पाहिला तर खूप चांगला आहे, कारण 3.5 तासात मुंबईला जाता येतं, 3.5 तासात नागपूरला पण जाता येतं. म्हणजे जिकडे आपण ते शेतीमाल आपण नेऊ शकतो. आणि दुसरा असं आहे, तोटा असा आहे की जे समृद्धीला जे लागून जे सर्व्हिस रोड जो गेलेला आहे, कारण हा जो सर्व्हिस रोड आम्ही डायरेक्ट इथून सनी ते याचपर्यंत आमच्या जोपर्यंत शिवार आहे तिथपर्यंत आम्ही तो समृद्धी आपलं साईड रस्ता केलेला आहे. पण नेमकं हो का लागला, त्यांचं म्हणणं काय आहे, बा हे रस्ते आहे ना तुमच्या शेतकऱ्यासाठी नाहीये, हे रस्ते डायरेक्ट आम्ही गाव टू गाव टच केलेलं आहे. पण आता इथं विषय काय झालेला आहे, आता हा समृद्धीमधून गेला, आमचा पहिला रस्ता समृद्धीच्या पलीकडला होता, तो पूर्ण बंद झाला. आता गट नंबर 21, गट नंबर 24 आणि गट नंबर 23 या गटाला रस्तेच नाहीये. मग आता हे आमचं असं म्हणणं आहे, तहसीलदार साहेब असो किंवा महसूल मंत्री असो, बावनकुळे साहेब असो, यांनी याची दखल घेऊन सनी शेतकरी, कारण आमच्याच गावाचा विषय नाही हा, हा डायरेक्ट मुंबई ते नागपूर पुराचा विषय हाच आहे. तर यांनी दखल घेऊन की बा किमान शेतकऱ्याला त्यांनी रस्ते सोडायला पाहिजे. कारण काय होतं, ते रस्ते नाही सोडत, मग आता ते जायचं कुठे? कारण ते दुसरे जे शेतकरी जे जमीन आहे बाजूला, ते शेतकरी नेऊन देत नाही ना त्यांना. त्यांचं म्हणणं बा तुमचा रस्ता इथून नाही आहे, तुम्ही तुमच्या पहिल्या रस्त्याने तुम्हाला रस्ता नाही, आम्ही तुम्हाला देऊन देत नाही. म्हणजे काय होतं, याच्यामुळे वाद होण्याची शक्यता जास्त आहे शेतकऱ्यामध्ये. काय याच्यामुळे भांडण लागू लागले. हे पुरे पुरे दखल घेऊन हे काम पूर्ण अर्जंट मध्ये त्यांनी काय सांगत यांना सांगून ते व्यवस्थित शेतकऱ्याचं करून द्यायला पाहिजे. चालेल. नाही, याचा मोबदला आम्हाला पाहिजे तसं आमच्या गावाला फायदा काही नाही झाला, कारण आमच्या गावाचं रेडी रेकनर खूप कमी होतं. त्याच्यामुळे आम्हाला काय की 40 ते 35 लाखांनी पैसे भेटलेले आहे. आणि असं जर मार्केट नुसार जर बघितलं, कारण आमच्या इकडे मार्केट खूप आहे, कारण सिटीला लागून आहे आम्ही, सिटी लागून एक 6 किलोमीटरच आमचं गाव आहे. तर असं मार्केट रेट जास्त आहे ना. आता जवळपास 1.5, 2, 3 कोटी रुपये रेट आहे आणि शासनाने आम्हाला 40 लाखांनी दिलं.
त्याच्यामुळे आता हे नुकसान आहे का फायदा तुम्हाला?
नाही, आता सध्या नुकसानच आहे ना आमचं, कारण मार्केट नुसार आमचं नुकसान खूप आहे ना. आज जर मार्केटला जर जमीन काढली तर त्याला पैसा खूप भेट लागला ना.
बरं, हा रस्ता समजा आपल्या शेतामधून गेलेला आहे, तर शेतीला काही नुकसान आहे त्याचं?
तर नुकसान शेतीला नाहीये, पण काय पाहिजे ते भावाचं आणि याचं नुकसान जास्त आहे ना. शेतीला गेलं म्हणजे आता नुकसान हेच मानावं लागणार आपल्याला, शेतीचं नाहीये. पण आज जर शेतकरी जर नंतर जर जमीन विकली असती तर 5-10 वर्षात ते रेट खूप आले असते ना.